धन्यवाद साहेब.
आणि आता यानंतर आपण 4 दिवस आपल्याला जी साईबाबा संस्थांच्या विविध विभागांनी सेवा दिली आहे, आपल्याला मदत केली आहे, त्यांचा सत्कार या व्यासपीठावरती मान्यवरांच्या शुभ हस्ते घेतोय. सर्वप्रथम PRO photographer विभाग प्रातिनिधिक स्वरूपात श्री सचिन पगार यांनी व्यासपीठावरती यावं. सुंदर सुंदर फोटो, वाकडे तिकडे फोटो, छान छान फोटो, केस सरळ करताना फोटो, विस्कटलेले फोटो, पण हे सगळे फोटो, छान छान व्हिडिओ, पडतानाचे व्हिडिओ, लढतानाचे व्हिडिओ, आणि हे सर्व आपल्यापर्यंत अथक रोज त्या खुर्चीवर उभं राहून पोहोचवलेत. जोरदार टाळ्या, म्हणजे तुमचे पण फोटो चांगले निघतील. यानंतर श्री चेतन कोते, IT विभाग, लाईव्ह संस्थांचं YouTube channel, social media handle करणारे. म्हणजे हा सगळा कार्यक्रम अगदी कोणताही मोबाईल हातात न घेता, स्टेजकडं धडपडत न येता तुम्हाला घरी यूट्यूबवरती संस्थांच्या पाहता येईल अशी सेवा देणारे चेतन कोते. जोरदार टाळ्या यांच्यासाठी, नाही तर यूट्यूब बंद पडेल. यानंतर श्री नाना खरात, ध्वनिक्षेपण विभाग, त्यांचे कोणी प्रतिनिधी ध्वनिक्षेपणचे? ध्वनिक्षेपण म्हणजे अगदी तात्या विंचूपासून तर पुष्पापर्यंतचा आवाज ज्या विभागामुळे बाहेर पडला. एक अंगे डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, आणि मग ओम फट्ट स्वाहा, टाळ्या वाजवा जोऱ्यात, नाहीतर आवाज निघणार नाही तुमच्या गाण्यांचा. आणि तुमच्या सगळ्यांना अगदी ग्राउंडवर जाऊ नका, इकडे जाऊ नका असं सांगणारा सगळ्यात महत्त्वाचा विभाग, डोळ्यात तेल, तेलात डोळे, संरक्षण विभाग, श्री कैलास शेजवळ, प्रातिनिधिक स्वरूपात, कारण त्यांची सगळी टीम सदैव प्रत्येक ठिकाणी चप्पे चप्पे पे हमारी नजर है. कानून के हाथ लंबे होते हैं लेकिन इनकी टीम बहुत लंबी है. आणि या सगळ्या टीमसाठी जोरदार टाळ्या. आणि तुम्ही टाळ्या नाही वाजवल्या तर सांगतो बघा, तुम्हाला परत इथं सुद्धा बसू देणार नाही. हा म्हणजे ग्राउंड तर आमची गोष्ट आहे. जोरदार टाळ्या एकदा. दिवसभर ताटकळत उभं राहायचं.
त्यांच्या काही महिला सुरक्षा कर्मचारी असतील तर त्यांनी पण यावं पटकन. एक दोन प्रतिनिधी फक्त, एक दोन पटकन या, पळत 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 या थोडंसं. ते टाळ्यांची वाट बघताय असं वाटतंय का? हां, म्हणजे बघतच असतील. महिला सुरक्षा कर्मचारी. प्रातिनिधिक स्वरूपात आपण या विविध विभागांतील लोकांचा सत्कार या वरती घेतला. तो केवळ प्रातिनिधिकच होता. ध्वनिक्षेपण, विद्युत, चित्रीकरण, माहिती तंत्रज्ञान, संरक्षण, आरोग्य, मंडप व्यवस्था आणि संस्थांचे इतरही अनेक विभाग, या सर्व विभागांचं मोलाचं सहकार्य आपल्याला वेळोवेळी लाभतं. सर, आरोग्य विभाग कोणी प्रतिनिधी असतील तर आरोग्य विभागातील ओके. मान्यवरांचे आभार आणि सर्वांचे अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद सर. चांगला स्वभाव हा गणिताच्या शून्यासारखा असतो. ज्याच्या सोबत असतो त्याची किंमत नक्की अधिकच असते. असे सर्व गुण संपन्न व्यक्तिमत्व लाभलेले आजचे आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री गोरक्ष गाडीलकर साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी साहेबांना आता मी विनंती करते की आपण आमच्या विद्यार्थी मित्रांना मार्गदर्शन करत अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
ओम साईराम, ओम साईराम. श्री साईबाबा संचलित विश्वव्यवस्था शैक्षणिक संकुलामध्ये आयोजित गुणवंत आणि यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा, त्याचप्रमाणे गॅदरिंग या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपले प्रशासकीय अधिकारी श्रीयुत बजाज साहेब, आपल्या कॉलेजचे प्राचार्य अवताडे सर, त्याचप्रमाणे Wargude sir, Tamboli sir, Thorat madam, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः आज या ठिकाणी ज्यांना ज्यांना त्यांच्या यशाबद्दल पारितोषिक वितरण करण्यात आलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. 29 पासून म्हणजे आज चौथा दिवस आहे आणि 4 दिवस जे आहे ते भरगच्च कार्यक्रम झालेला आहे. परवा दिवशीचा कार्यक्रमाला सुद्धा मी थोडा वेळ पाहिले कार्यक्रम आपले आपले, तर अत्यंत चांगले, सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी झाले. या स्पर्धेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे हे कार्यक्रम या ठिकाणी साजरे करण्यासाठी ज्या ज्या शिक्षकांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आपलं गॅदरिंग घ्यायचं किंवा नाही यासाठी वरघुडे सर आणि अवताडे सर आले होते. त्यांना म्हणलं का नाही घ्यायचं, आपल्याला एवढा मोठा एज्युकेशन कॉम्प्लेक्स सुंदर झालेला आहे तर आपल्याला गॅदरिंग घ्यायचं आहे. सर म्हणले आपल्याला थोडा बंदोबस्त जास्त लागेल. म्हणलं एक बी बंदोबस्त देणार नाही, एक बी पोलीस कर्मचारी देणार नाही, जे आहेत ते सुद्धा काढून घेणार. आमचे विद्यार्थी जे आहेत ते स्वयंशिस्तीचे आहेत, स्वयंशिस्त स्वतःच्या मनामध्ये आहे. हां, ही स्वयंशिस्त आपण सर्वांनी ठेवली पाहिजेत. म्हणून म्हणलं एक बी पोलीस बंदोबस्त देणार नाही, एकदम याच्यामध्ये आपण जे आहे ते सांस्कृतिक कार्यक्रम करायचा आहे. आणि मला वाटतं आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण हे जे आहे सांस्कृतिक कार्यक्रम अत्यंत उत्साहामध्ये पार पाडला, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं सुद्धा जे आहेत तुमचंसुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी पारितोषिक वितरण करीत असताना लोहकरे नावाची मुलगी आलेली होती इथं. पारितोषिक देताना सर म्हणले मला बोलायचं आहे. म्हणलं थांब तुला चान्स देतो, नंतर बोलू. नाही म्हटले, हे जे पारितोषिक मिळालेलं आहे ते आमच्या सर्वांचं आहे आणि मला सर्वांना स्टेजवर बोलवायचं आहे. सांघिक भावना जी आहे, आम्ही सर्वांनी हे जे पारितोषिक मिळवलेलं आहे, ही जी सांघिक भावना जी आहे आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजेत. मला वाटतं ह्या लोहकरे मुलीचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक कौतुक करतो की सांघिक भावना जी या ठिकाणी आपल्यामध्ये तयार झाली पाहिजेत.
जुलैपासून आणि सप्टेंबरपासून आपण या ठिकाणी शिफ्ट झालेलो आहोत. चांगल्या रीतीने आपला कॅम्पससुद्धा आता चांगला झालेला आहे. म्हणजे तुम्ही सर्वजण या ठिकाणी आल्यानंतर, शिक्षक आणि विद्यार्थी सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर एक आपलं संकुल जे आहे ते भरल्यासारखं वाटतं आणि एक आनंददायी वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. चांगलं संकुल तयार झालेलं आहे. या ठिकाणी सर्व सुविधा देण्याचा प्रयत्न जो आहे तो साईबाबा संस्थांच्या माध्यमातून आपल्याला केला जाईल. फक्त प्रत्येकाने जे आहे तुम्हाला काय लागतं त्याची मागणी करायची आहे. आपल्याला पाठीमागं सांगितलं होतं की काही विद्यार्थी जे आहेत अभ्यासामध्ये हुशार असतात, घरची परिस्थिती गरिबीची असते, घरी गेल्यानंतर अभ्यासासाठी जागा नसते, तर सकाळी 8 ते रात्री 11पर्यंत लायब्ररी सुरू करायला सांगितलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज संपल्यानंतर अभ्यासासाठी अडचण असेल तर त्यांनी लायब्ररीमध्ये अभ्यास करायचा आहे. अभ्यास म्हणजे अभ्यास आणि लायब्ररी म्हणजे लायब्ररी, तिथं जाऊन गप्पा मारायचा नाही. तर ती एक लायब्ररीसुद्धा सर आपल्याला इथून पुढच्या कालावधीमध्ये तयार करायची आहे. जे विद्यार्थी जे आता हे ग्राउंड आपलं झालं, थोडा ट्रॅक कमी पडतोय, परंतु तरी बी जो ट्रॅक आहे तो आपण एक चांगला तयार करून घेऊ, जेणेकरून विद्यार्थ्यांना या ठिकाणी रनिंगची प्रॅक्टिस जी आहे ती करता येईल. तर साईडने 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटरला थोडा कमी पडतोय, परंतु तरी बी ट्रॅक आपण तयार करून घेऊ आणि एक चांगलं वातावरण जे आहे, ट्रॅक तयार करणे, वेगवेगळ्या खेळाचे ग्राउंड्स तयार करणे, त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे, याच्यासाठी कोचेसची व्यवस्था जी आहे आपल्याला इथून पुढच्या कालावधीमध्ये करायची आहे. स्विमिंग टँक आहे, बॅडमिंटन आहे, कुस्ती आहे, सर्व स्पोर्ट्स जे आहेत त्या सुविधा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. प्रत्येकाने कोणत्या ना कोणत्या स्पर्धेमध्ये म्हणजे कॉलेजमध्ये शिकत असताना अभ्यास तर करायचाच आहे, परंतु कोणत्या ना कोणत्या अलाइड ॲक्टिव्हिटीमध्ये आपण भाग घ्यायचा आहे. आणि इथून सुटल्यानंतर म्हणजे ग्रॅज्युएट झाल्यानंतर पुढं काय असा प्रश्न जो आहे आपल्याला पडला नाही पाहिजेत. तर कॉलेजमध्ये असतानाच आपण आपली तयारी जी आहे त्या दृष्टीने केली पाहिजेत. First year, second year, third year आणि थर्ड इयर झाल्यानंतर MSc काय MCS असेल ते, आणि त्याच्यानंतर माझी कुठं प्लेसमेंट झाली पाहिजेत, मी कुठंतरी स्वयंरोजगार केला पाहिजेत, या दृष्टीने आपली सर्वांची तयारी असली पाहिजेत. त्यासाठी सुद्धा तुम्हाला काय आवश्यकता आहे ते सुद्धा आपण सांगितलं तर आपल्याकडं वेगवेगळ्या विभागातले, देश पातळीवरले, राज्य पातळीवरचे, जगातले, पाठीमागं आपल्याकडं त्या एक मॅडम आलेल्या होत्या, काय नाव होतं त्यांचं, अमेरिकेतल्या होत्या, अमेरिकेतल्या एक महिना आपल्या शैक्षणिक संकुल इथं राहिल्या साईबाबा याच्यामध्ये, आणि साईबाबा संस्थांचे सर्व विभागाला भेट दिली. आपल्याला बी एक दिवस येऊन त्यांनी मार्गदर्शन केलं. वर्ल्ड बँक जी आहे ना, ती HSBC bank जी आहे त्या बँकेच्या आर्थिक सल्लागार होत्या. तर अशा वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर मंडळी या ठिकाणी येत असतात. प्रत्येकजण जे आहे या ठिकाणी सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यांची सेवा जी आहे तुम्हाला काय पाहिजेत हे एकदा तुम्ही सांगितलं का मग त्या त्या क्षेत्रातले मान्यवर जे आहेत ते आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध करून देता येतील. परवा दिवशी ते लिनोवा कंपनीचे सुद्धा जनरल मॅनेजर आले होते. ते म्हणले सर आम्ही तुम्हाला जी इंटर्नशिप जी असते ना MCS MCA मुलांनासाठी जी आहे ती इंटर्नशिपसुद्धा जी आहे ते आपण उपलब्ध करू देऊ शकतो. तर या ठिकाणी सर्व आहे, आपण फक्त प्रत्येकाने प्रयत्न करायचा, तुम्हाला जे पाहिजेत ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न जो आहे तो निश्चितचपणे केला जाईल. आपण एवढं मोठं शैक्षणिक संकुल आहे, त्याच्यामुळं आपले विचारसुद्धा तसेच उच्च असले पाहिजेत. बाहेरच्यासारखं जे आपण नाही कॉलेजला गेलो म्हणजे कॉलेजमध्ये आपण आपलं जीवन घडवत असतो, तर हे जीवन घडवण्यासाठीचा प्रयत्न करायचा. जीवन इथं आपण चांगलं शिकलं पाहिजेत. बाबांची जी शिकवण जी आहे, बाबांचं जे कार्य जे आहे ते आपल्याला माहिती पाहिजेत. हे शिक्षण घेत असताना आपली सामाजिक जबाबदारीसुद्धा आपण पार पाडली पाहिजेत. तर मला वाटतं पुन्हा एकदा या ठिकाणी जो गुणवंत विद्यार्थ्यांचा त्याचप्रमाणे त्यांच्या शिक्षकांचा सत्कार करण्यात आला, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक मी अभिनंदन करतो. आणि हे आपला जो सांस्कृतिक महोत्सव जो आहे 4 दिवसाचा, हा महोत्सव पार पाडण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, परिश्रम घेतले, त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. ओम साईराम.
धन्यवाद साहेब. आत्ताच कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गोरक्ष गाडीलकर साहेब यांनी आपलं मनोगत आपल्यासमोर व्यक्त केलं. त्यातून दोन ओळी आठवल्या की कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, आत घालतो धपाटावर आधाराचा हात. म्हणजेच आपण जे शिस्तीचे धडे आमच्यासाठी सांगितलेले आहेत ते आचरणात आणून हे विद्यार्थी घडवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर साहेबांचं विशेष कौतुक करावं वाटतं की साईबाबा शैक्षणिक संकुलामध्ये एवढं सुंदर भव्य दिव्य कार्यक्रम, क्रीडा किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असेल, हे करण्यासाठी आपलं मार्गदर्शन आम्हाला लाभलं. नक्कीच हे विद्यार्थी या कलागुणांमधून भविष्य घडवण्याचा प्रयत्न करतील अशी मी आपल्याला ग्वाही देते. यानंतर कार्यक्रमाच्या उत्तरार्धाकडे आपण वळतोय. गुजर रहा हूँ यहाँ से भी गुजर जाऊंगा, मैं वक्त हूँ कहीं ठहरा तो मर जाऊंगा. म्हणजेच आभार प्रदर्शनाकडे आपण जातोय. आभार प्रदर्शन आपल्यासमोर मांडण्यासाठी मराठी विभाग प्रमुख डॉक्टर सुनीता वडितके मॅडम आपल्यासमोर येत आहे. त्यांना मी मंचावरती आमंत्रित करते.
ओम साईराम. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी, श्री साईबाबा शैक्षणिक संकुल शिर्डी वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण स्तंभाचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय गोरक्ष गाडीलकर साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानते. या समोर बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद ते एकमात्र निमित्त म्हणजे गोरक्ष गाडीलकर साहेब. साहेब, आमच्या मनामध्ये तुमच्याविषयी खूप आदर आहे आणि मी तो थोडक्यात माझ्या भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थी मित्रांनो, वाणीमधून सांगण्यापेक्षा साहेब कसे आहे हे मी तुम्हाला सांगते. गाडीलकर साहेब म्हणजे आमची आन बान आणि आमच्या साईबाबा संस्थांची शान. गाडीलकर साहेब म्हणजे आमची आन बान आणि साईबाबा संस्थांची शान. गाडीलकर साहेब म्हणजे आमच्या सर्व प्राध्यापकांचा स्वाभिमान. मुलांच्या मनातील स्वप्नांना आकार देऊन, मुलांच्या मनातील स्वप्नांना आकार देऊन वार्षिक स्नेह संमेलन निमित्ताने आणि 3 तारखेला भोजन देण्याच्या निमित्ताने सर्वांचीच पूर्ण केली भूक आणि तहान. त्यांच्या वाणीने सर्वांचेच मंत्रमुग्ध झालेत कान. त्यांच्या कार्यकर्तृत्वाची उंची पाहून चांगले चांगले झुकवतात आपली मान. त्यांच्या कार्यकर्तृत्वाची उंची पाहून चांगले चांगले झुकवतात आपली मान. आओ, कोणताही विषय काढा, त्यांना त्या विषयाचे प्रचंड आहे ज्ञान. आओ, कोणताही विषय काढा, त्या विषयाचे त्यांना आहे प्रचंड ज्ञान. समोरच्या व्यक्तीचा चेहरा पाहताच तो कसा आहे हे कळते त्यांना छान. समोरच्या व्यक्तीचा चेहरा पाहताच ते कसे आहे हे त्यांना कळते छान. बाबाचं काम आहे, बाबांचं काम आहे हे ऐकल्यावर स्वतःच हरपून जातात देह आणि भान. बाबांचं काम आहे हे ऐकल्यावर स्वतःच हरपून जातात देह आणि भान. साईबाबा संस्थांच्या इतिहासामध्ये ही सापडलेली रत्नजडित हिऱ्या मोत्याची खान. आज साईबाबा संस्थांच्या इतिहासामध्ये सापडलेली सर्वात महागडी रत्न जडित हिऱ्या मोत्यांची खान. असे आमचे गाडीलकर साहेब, ज्यांची आहे मूर्ती लहान आणि कीर्ती महान.
याच्यापेक्षा तुम्हाला काय सांगावं विद्यार्थी मित्रांनो, आदर्श कसा असावं तर एवढं व्यक्तिमत्व, कारण तुमच्या कलागुणांना वाव देऊन हक्काचं व्यासपीठ निर्माण करून साईबाबा संस्थांमधून जाताना एक व्यक्ती नाही तर व्यक्तिमत्व निर्माण व्हावं आणि हे सर्व श्रेय जातं गाडीलकर साहेबांना, त्यासाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद. त्यानंतर ज्यांचं बारकाईनेच या कार्यक्रमाकडे लक्ष असतं असे प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ बजाज साहेब यांचे देखील मनपूर्वक धन्यवाद. त्यानंतर ज्यांचं आम्हाला नेहमीच मार्गदर्शन लाभतं असे कन्या शाळेचे मुख्याध्यापक व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक गंगाधर वरगुडे सर यांना देखील मी मनपूर्वक धन्यवाद देते. त्यानंतर साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य आसिफ तांबोळी सर यांचंही आम्हाला नेहमीच मार्गदर्शन लाभत असतं, त्यांनाही मनपूर्वक धन्यवाद. त्यानंतर ज्यांच्यामुळे हे कार्यक्रम अतिशय सुरमय झाले असे सुधांशू सर आणि लोकेगावकर सर आणि ही सर्व संगीतमय करणारी ही टीम यांचे देखील मी मनपूर्वक आभार मानते. आणि वरिष्ठ महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य ज्यांच्या तब्येतीकडे पाहून अतिशय बारीक झाले अशा आमचे डॉक्टर संतोष अवताडे सर यांचे देखील मी मनपूर्वक आभार मानते, ज्यांचं बारकाईने एकदम कार्यक्रमामध्ये लक्ष आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी तुम्ही आहात, एक मिनिट अजून राहिलंय. त्यानंतर इंग्लिश मीडियमच्या आमच्या प्राध्यापिका ज्यांचं आम्हाला नेहमीच मार्गदर्शन असतं त्या प्राध्यापिका वैशाली थोरात मॅडम यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर कार्यालयीन अधीक्षक तुरकणे सर यांचे देखील मनपूर्वक आभार. आणि खास आभार, विशेष आभार ज्यांच्यासाठी मानायचे आहे, तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, त्यासाठी या गुलाबाच्या फुलांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण सर्व कार्यक्रम, सगळं बक्षीस वितरण ज्यांनी अतिशय शांतरीतीने ऐकलं या वयात सुद्धा, त्यासाठी त्यांचे सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन स्वागत झाले पाहिजे. त्यानंतर ज्यांनी आपल्या वाणीने कार्यक्रम अतिशय सूत्रतेने बांधला, आपली विचाराच्या गुंफणीने बांधला, अशा सूत्रसंचालन करणाऱ्या आमच्या मैत्रीण हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर सोनाली हरदास मॅडम यांचे देखील आभार. आणि सर्व खुर्चीवर बघून देखरेख करताय असे माझे सर्व शैक्षणिक संकुलातील माझे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी यांचे देखील आभार. आणि सन्माननीय अध्यक्षांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते. धन्यवाद. ओम साईराम.
विद्यार्थी मित्रांना सूचना आहे, आपला सांस्कृतिक कार्यक्रम लगेच सुरू होणार आहे. कुणीही आपली जागा सोडायची नाही, लगेच कार्यक्रम सुरू होणार आहे.